नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ativrusti nuksan bharpai मंजूर झालेली आहे. कोणत्या तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ativrusti nuksan bharpai मिळणार आहे आणि हेक्टरी त्यांना अठरा हजार रुपये पाचशे रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे हे सविस्तर माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
दिवाळीपूर्वी मदत वाटण्याचे आश्वासन. जिरायतीसाठी हेक्टरी अठरा हजार पाचशे तर फळबागासाठी बत्तीस हजार पाचशे रुपयांपर्यंत मिळणार मदत. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने मोठी घोषणा केली आहे. नव्याने जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयातून तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तब्बल तेराशे छप्पन कोटी रुपयांचा मदत मंजूर झालेली आहे. ही रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल असे आश्वासन देण्यात असल्याचे सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीची भरपाई देण्यासाठी शासनाने यापूर्वी बावीसशे पंधरा कोटी आणि त्यानंतर चौदा ऑक्टोबर दोन हजार <coughs> रोजी चारशे नव्वद कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले होते. आता पुन्हा एकदा नवीन शासन निर्णय काढून तेरा जिल्ह्यासाठी तेराशे छप्पन कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामुळे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसा जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. नुकसान भरपाईचे दर काय असतील शेतकरी मित्रांनो, शासनाच्या निर्णयानुसार ही मदत दोन हेक्टरच्या मर्यादेने दिली जाणार आहे. जिरायतीसाठी प्रति अठरा हजार पाचशे रुपये आणि फळबागासाठी सत्तावीस हजार रुपये हेक्टरी आणि फळबाग लागवडीसाठी प्रति हेक्टर बत्तीस हजार पाचशे रुपये. तेरा जिल्ह्यांसाठी निधी मंजूर. लाभार्थी यादी बघूया. शेतकरी मित्रांनो, आता ते तेरा जिल्हे कोणते आहे आणि त्यांना किती कोटी निधी मंजूर झालेला आहे ते सुद्धा बघूया. नव्याने मंजूर करण्यात आलेला तेराशे छप्पन कोटी रुपयांचा निधी खालील तेरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांसाठी वितरित केला जाणार आहे. काही जिल्ह्यामध्ये यापूर्वी शासन निर्णयातून मदत मिळाली होती शेतकरी मित्रांनो, आता अतिरिक्त मदत मिळणार आहे. त्यासाठी बुलढाण्यासाठी चार लाख एकोणपन्नास हजार आठ शेतकऱ्यांना दोनशे दोनशे एकोणनव्वद पॉईंट सत्तावीस एवढा कोटी निधी मिळणार आहे. अकोल्यासाठी एक एक लाख वीस हजार चारशे सहासष्ट शेतकऱ्यांना एक्क्याण्णव पॉईंट बारा मंजूर निधी झालेला आहे. वाशिम जिल्ह्यासाठी चाळीस हजार शेतकऱ्यांना चाळीस हजार पाचशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना चौतीस पॉईंट चौसष्ट कोटी निधी मंजूर झालेला आहे. वाशिमसाठी म्हणजेच वाशिम झाल्यानंतर जालन्यासाठी अठराशे सत्तावीस शेतकऱ्यांना झिरो पॉईंट त्र्याऐंशी कोटी निधी मंजूर झालेला आहे. हिंगोलीसाठी दहा लाख एकावन्न हजार वीस शेतकऱ्यांसाठी पाचशे त्रेपन्न पॉईंट बा बहात्तर कोटी निधी मंजूर झालेला आहे. साताऱ्यासाठी अकरा हजार एकशे तेरा शेतकऱ्यांना सहा पॉईंट एकोणतीस कोटी निधी मंजूर झालेला आहे. कोल्हापूरसाठी पाच हजार आठशे साठ शेतकऱ्यांना तीन पॉईंट अठरा कोटी निधी मंजूर झालेला आहे. बीड जिल्ह्यासाठी आठ लाख पाचशे तेरा शेतकऱ्यांना पाचशे सत्याहत्तर कोटी निधी मंजूर झालेला आहे. धाराशिव जिल्ह्यासाठी चार लाख चार हजार सहाशे छप्पन कोटी शेत शेतकऱ्यांना किती कोटी निधी निधी मंजूर झालेला आहे ते बघूया. त्यांना दोनशे ब्याण्णव कोटी एवढा निधी मंजूर झालेला आहे. लातूर, परभणी, नांदेड यांना लातूरसाठी दोनशे दोन कोटी, परभणीसाठी दोनशे पंचेचाळीस कोटी आणि नांदेडसाठी अठ्ठावीस कोटी एवढा निधी मंजूर झालेला आहे. वाटपाची प्रक्रिया <coughs> कशी असणार आहे ते बघूया. यापूर्वी शासन निर्णयानुसार बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली यासारख्या जिल्ह्यांमध्ये निधी वाटपाची प्रक्रिया सुरू झाली असून काही शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा झाली आहे. शेतकरी मित्रांनो, आता या नवीन जी आर नुसार तेरा जिल्ह्यातील लाभार्थी याद्या जाहीर झाल्या असून दिवाळीपूर्वी तातडीने निधी वाटप करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. परभणीसारख्या जिल्ह्यांना दोन शासन निर्णयाअंतर्गत दुहेरी मदत मिळणार असल्याचेही स्पष्ट झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, यामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सणासुदीच्या काळात मोठा आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.